अशीच निगेटिव्हिटी घेऊन खूप माणसं देवळात येतात, उदाहरणार्थ त्यांचे प्रश्न घेऊन देवासमोर बसतात, पण ती जागा मात्र खूप पॉझिटिव्ह वाटते आपल्याला.
हो हो. नाही, ती पॉझिटिव्ह जरी वाटली तरी तिथं तो विग्रह असतो, तिथं मंत्रोपचार असतो, तिथं तुम्हाला तीर्थ मिळतं, तिथं तुम्हाला प्रसाद मिळतो.
मग थोडक्यात माझा प्रश्न आहे, देवळात गेल्यावर आपलं आता खरं तर म्हणतो आपण देव सगळीकडे आहे, पण ती ऊर्जा.
हो, ती नष्ट नाही होत, कन्वर्ट टू अनदर, लक्षात घे.
करेक्ट.
त्या ठिकाणी तो जो गुंबद आहे त्या मंदिरात गेला तुम्ही, तुमचं दुःख सांगितलं, त्या सकारात्मक ऊर्जेने तुम्हाला टच केलं, ती नकारात्मक ऊर्जा कळसातनं बाहेर पडली, मग आजूबाजूला जी घरं आहेत तिथे ती घुसते. म्हणून मंदिराजवळ घरं नसावीत, म्हणून <laughs> कळसाची सावली घरावर पडायला नको, म्हणून मशिदी घराजवळ, गुरुद्वारा या गोष्टी घराजवळ नको हे शास्त्र सांगतं. कारण तिथे येणाऱ्या लोकांची ऊर्जा जाती कुठं, ती जाती यांच्या घरामध्ये आहे ना, का नाही? 100% ती ऊर्जा कार्यान्वित होते. म्हणून तर बघ, तीर्थ बघशील ना तू, तर त्या तीर्थावर मंत्र म्हटलेला असतो. आणि जपानचे कुठले तरी एक शास्त्रज्ञ त्यांनी सांगितलं की म्हणे पाण्याला पण जिवंतपण आहे, म्हणजे त्या पाण्याला तुम्ही जी बोलता तसं ते ऐकतं आणि त्याचे मॉलिक्युल्स तयार होतात. डिमेथो नावाचे काहीतरी शास्त्रज्ञ. अहो, आमचे पूर्वज हजारो वर्षापासून करत आलेले आहेत. अपवित्रो पवित्रो वाम सर्वावस्थाम गतोपि वायस्मरित पुंडरीकाक्षम सब्बायंत्र शुची म्हणतात, पाणी शिंपडतात. काय आहे, त्या पाण्याला सांगतात ना रे बाबा शुद्ध कर. तीर्थ घेतात, जठरे धारे आम्ही गटागटा पित नाही, आचमन करताना जे पाणी पितो ते हृदयापर्यंतच पोचतं, ग्लासभर पाणी पित नाही आपण तेव्हा. मग ते हृदयाला पवित्र करतं, त्या पाण्याला मॉलिक्यूल तयार होतात आणि ते तुम्हाला शुद्ध करतात. प्रसाद पण शुद्ध होतो. म्हणून तर मग तू सत्यनारायणाचा प्रसाद आणि म्हणजे छान केळबीळ घालून कर आणि नॉर्मल रोजचा खाऊ कर, ती चव येते का सांग मला? का नाही येत? मग आता काय देवप्रसाद खायला येतो का? नाही, ती एनर्जी येते आणि ती एनर्जी त्याला कन्वर्ट करते प्रसादामध्ये. ही तुमची मानसिक भावना असू शकते किंवा हे सायन्स हे असू शकतं. याचा खरंच अजूनही खूप अभ्यास व्हायला पाहिजे. अजूनही शास्त्रज्ञ डोकं आपटतायत, मेल्यानंतर माणूस कुठं जातो, देव म्हणजे काय ऊर्जा आहे, सकारात्मक ऊर्जा कशी असते, नकारात्मक ऊर्जा कशी असते, हे सगळं चाललंय अजून अभ्यास. माणूस किती प्रगल्भ झाला तरी माझे जे शास्त्रकार होते, माझे जे ऋषीमुनी होते, त्यांचंच बरोबर आहे, त्यांचंच बरोबर आहे.
किती छान वाटलं हे ऐकून, कारण सत्यनारायणाचा प्रसाद ही खूप खरंच एक वेगळी गोष्ट आहे की तुम्ही रोज शिरा करा, त्याच प्रमाणात करा, पण त्याच प्रमाणात तो पूजेच्या दिवशी जसा छान लागतो किंवा पंचामृत आपण जे तीर्थ घेतो ते त्या दिवशी छान वाटतं.
<laughs> होय, बरोबर आहे, अगदी अगदी खरंच आहे. तू आणि बघ ना, तू श्राद्धाचं जेवण कर किंवा दहाव्याचा एखादा माणूस मेलेला आहे त्याचं जेवण कर, सगळं असतं ना, 10 भाज्या खीर बीर, पण तुला ती चव लागत नाही, तुला ते कडू घास म्हणतात त्याला, तुला त्यांना कडूच लागतं. का बरं? खाऊन बघा म्हणजे कळेल. असं आहे. मग तुम्ही प्रसाद बघा, कुठेही तुम्हाला पत्रावळीवरती जरी धुळीत दिला तरी तो प्रसाद गोडच लागणार तुम्हाला.
जसं भंडारा असतो किंवा स्वामींच्या मठात जा किंवा शेगावला तुम्ही जेवा.
अगदी अगदी अगदी. हो हो, हुळूक पाणी पाणी असतं, लाल तिखटाचं पाणी, पण ते तुम्ही वरपणार म्हणजे वरपणार, इतकं सुंदर असतं. या वासाच्या भोवती जमा होतात ना, वासाच्या भोवती गोष्टी जमा होतात. म्हणजे आता माझ्या या उतार्या पात्र्यांवर विश्वास नाही, पण तू बघितलं असेल की पूर्वी उतारे टाकून दिले जायचे, बदाई भात असेल हे, असतील शीत तर जमतील भूत, ही पूर्वीची म्हण होती.
जमतील भूत.
म्हणजे वासाभोवती काही गोष्टी जमा होतात. आता तुला मी मोठी गंमत सांगतो, ते मला पण म्हणतात बरं का लोक, म्हणजे नेहमी म्हणतात की ते दारूच्या दुकानाला कुठं vastushastra असतं, ते चालतं की बिंदास, असं म्हणतात मला. पण त्याला पण शास्त्र आहे. त्याला शास्त्र जे ते सैतानाचं शास्त्र आहे. म्हणजे एखाद्या स्त्रीबरोबर गमन करायचं असेल तर तिच्याशी विवाह करणं म्हणजे तो झाला उपचार आणि मग ती झाली अधिकृत. पण एखाद्या देवदासीकडे जायचं असेल तर तुम्हाला ते काही उपचार करावे लागत नाही. त्याच पद्धतीने दारूच्या दुकानामध्ये त्याचे उपचार करायची काय गरज आहे? ती मुळातच बांधकाम आहे, तिथं काही उपचार करायचे कुठे शास्त्र पाळायची गरज नाही. ते दारुड्याचा ग्लास घेतात. पूर्वी मला कळायचं नाही का, ते विचारलं मी काय प्रकार आहे, तर म्हणे ते आजूबाजूला जे आत्मे असतात त्यांना ते पाळतात. इवन चहा पहिला जेव्हा बनतो ना तेव्हा चहावाला पण पहिलं चहा ओतून पाणी ओततो जमिनीवर.
हो, जमिनीवर होतो. हो.
डोसा बनवणारा डोस्याचा तुकडा ठेवतो तिकडे, त्या ह्याच्यावर पण ठेवतो, बाहेर पण ठेवतो. म्हणजे कुठेतरी वासाची ही प्रक्रिया नक्की आहे. आणि म्हणूनच तुला वास आहे, माझ्या अंगाला वास आहे, माझ्या अंगाचा वास तुला नाही, तुझ्या अंगाचा वास त्याला नाही, त्याच्या अंगाचा वास त्याला नाही. ह्या वासाला ह्या निवासाचा वास जुळला की तुमची प्रगती. आता तुझा वास माझा वास वेगळा असं कसं काय? मग पोलिसांची कुत्री कशी काय शोधतात त्याच वासाला बरोबर? जसा अंगठ्याचा ठसा तुझा माझा नाही तसा तुझा माझा वास पण सारखा नाही. तसंच माणसाच्या जीवनात तुझा माझा वास जर मॅच झाला तर तुझं माझं जमेल, नाही तर तुझ्या पाहून थोबाडी द्यावीशी पण वाटू शकते, तुला पाहून तुझ्यावरती माया पण येऊ शकते. आपण बघतो ना रस्त्याने ओळख नाही पाळख नाही, ते दोन ठेवून द्यावीसाठी कुठे आले म्हणतो आपण. हा मॅच होत नाही वास. वास म्हणजेच एनर्जी. ही सगळी गंमत आहे. म्हणून ह्या वास्तूला तुमच्या शरीराचा वास मॅच केला की ते झालं vastushastra, आणि मग त्यातनं होतो तो आनंद.